दिल्लीतील स्फोटानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दिल्ली पोलीस आयुक्तांना फोन केला. पोलीस आयुक्तांसोबत चर्चा करून त्यांनी घटनेची माहिती घेतली. तर जखमी दाखल झालेल्या रुग्णालयामध्ये जाऊन अमित शहांनी डॉक्टरांकडून माहिती देखील घेतलेली आहे. तसंच घटनास्थळी जाऊन त्यांनी पाहणी देखील केली आहे. तर ज्या ठिकाणी हा स्फोट झालेला होता त्या स्फोटाच्या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः जाऊन भेट घेतली, संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. सोबतच या स्फोटामध्ये जे जखमी झालेले आहेत ते जखमी ज्या रुग्णालयामध्ये दाखल आहेत त्या रुग्णालयामध्ये दाखल जाऊन देखील त्यांनी डॉक्टरांसोबत या संपूर्ण प्रकरणामध्ये या घटनेमध्ये जखमी झालेल्या रुग्णांची विचारपूस केलेली आहे, त्यांच्या तब्येतीची विचारणा केलेली आहे.
Zee 24.